आज आपण जे बनवत आहोत ना ती म्हणजे माझी सर्वात फेवरेट डिश. जर कोणी विचारलं तर मी सांगणार की मला करंजी फार आवडते. करंजी मला लहानपणी एवढी आवडायची, एवढी आवडायची की तुम्हाला <laughs> काय सांगू, आणि ते आता पण आवडते. पण जेव्हा पण नागपंचमीच्या वेळी वगैरे आमच्या इकडे करंजा बनवतात, तुमच्या इकडे काय बनवते, तर तेव्हा ना फुलोरा वगैरे बांधतात, त्यासाठी करंजा बनवतात. तेव्हा आई म्हणायची की आता करंजा भर. इथे करंजा भरणं हे एवढं लिचक काम आहे ना, काय सांगू. पण भरायला गेलं ना ते जर का फुटली तर लागलीच वाट. तर लहानपणी ना जमायचंच नाही ना, आता पण तेवढ्या म्हणजे भरताना थोडासा फुटफाट होतातच, पण तरी पण हा माझा आवडीचा पदार्थ आहे, त्यामुळे आज आपण इथे बनवणार आहोत. आता लवकरच येणार आहे नागपंचमी, तर नागपंचमीला तर हे बनवलंच पाहिजे की नाही. तर आपण आज बनवणार आहोत इथे मस्त स्वादिष्ट अशा करंजा. त्या कशा बनवायच्या ते मी इथे सांगणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो बघा, आता काय केलेलं आहे आपण इथे घेतलेला आहे बारीक रवा. बारीक रव्यामध्ये मस्त तुपाचं मोहन टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं, मिक्स करून घेतलं आणि भिजवून ठेवून दिला, म्हणजे तो मुरतो तोपर्यंत. आणि त्यानंतर इकडे काय केलेलं आहे, तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी बारीक रवा घेतला आहे बरं का. तो व्यवस्थित मस्त मोहागी असा भाजून घ्यायचा, कुठेही लागला नाही पाहिजे. आणि मस्त मंद आचेवर त्याला भाजून घ्यायचा. तिकडे रवा भाजून झाला. आता मी यामध्ये विलायचीचे सगळे दाणेच टाकलेले आहे, कारण की ते बारीक कलर थोडेसे असले ना तर थोडासा त्रासच होते. आणि जेवढी आपण रवा घेतला होता त्याच्या पाववाटी आपण साखर घेतलेली आहे, ती बारीक केली. पण त्याआधी इथे एक स्टेप डिलीट झाली आहे, ती म्हणजे काय की जो आपण रवा भाजला होता त्यालाही मी एकदा मिक्सरमधून फिरून घेतलेला होता आणि इथे थोडंसं खोबरा किस तेही भाजून घेतलेलं होतं. तुम्ही जर रवा भाजला आणि भाजल्यानंतर त्याला मिक्सरमधून फिरवून घेतलं तर आपल्या रव्याच्या करंज्या ह्या एकदम स्वादिष्ट बनतात बरं का. आणि त्यातच मी टाकली होती वेलचीचे दाणे, तेही व्यवस्थित मिक्स करून घेतले, म्हणजे वेलची पावडर टाकण्याची वेगळी गरज नाही. आता येते बरं का करंजी भरण्याची मजा बघा. माझ्याकडला साचाच दिसे ना, मग मी हातावर <laughs> प्रयत्न करत आहेत, ते कसे होते तर पहा तुम्ही. चांगली पातळ अशी व्यवस्थित लाटून घ्यायचं आणि हातावर असं ठेवून थोडंसं पाणी लावायचं बरं का. पाणीऐवजी तुम्ही दूध लावला तरी पण चालते. आणि मस्त या प्रकारे भरून घ्यायची. जर तुमच्याकडे काय म्हणते बा शंकरपाळे कापण्याचा चम्मच वगैरे असेल त्याने तुम्ही त्याचे कॉर्नर कापू शकता. जर तुमच्याकडे साचा नाही आहे तर, आणि साचा असला तर विषयच वेगळा. आता बघा मी कशी कापत असतो.
मनाला माझी फेवरेट डिश आणि बनवायला बघा. या प्रकारे व्यवस्थित भरून घ्यायची हां. आणि आता त्याला मस्त तळून घ्यायचं. तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की तेल हे गरम असावं चांगलं आणि करंजी भरलेली कुठे फुटली फाटली नाही पाहिजे, कारण की ती जर का फुटली तर पूर्ण आपला तेल खराब होणार नाही का, म्हणून भरताना विशेष काळजी घ्यायची. इथे मला थोड्याच प्रमाणात करायच्या होत्या म्हणून मी जास्त तेल नव्हतं टाकलं, म्हणून ते आता आपल्याला थोडंसं पलटवायला त्रास होत आहे. याला व्यवस्थित शिजवून घ्यायची बघा, मस्त पांढरा शुभ्र अशा आपल्या करंज्या तयार होतात, मस्त कुरकुरीतही राहतात शेवटपर्यंत बरं. आणि खायला तर विचारूच नका बाबा, अशीच काही आपली करंजी फेवरेट नाही आहे. एकदा या प्रकारे करंजी नक्की बनवून बघा आणि सांगा की कशा झाल्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.